सोलापूरमध्ये पहिलीच रंगपंचमी आपण खेळताय, जोरदार उत्साह आहे, काय सांगताय, काय वातावरण आहे सोलापूरमध्ये?
या अगोदरही मी विद्यार्थी संघटनेचं काम करत असताना सोलापूरमध्ये रंगपंचमी खेळलो आहे आणि मला या ठिकाणी अभिमान आहे की धर्मवीर वीरा पाटलांची ही गल्ली आहे आणि या ठिकाणी चंद्रकांतजी वानकर असतील आणि आमचे या भागाचे लोकप्रिय आमदार विजय मालक देशमुख, त्यांचा जन्म या ठिकाणी झालेला आहे. पानवेस तालीम मंडळाचे ते अध्यक्ष पूर्वी राहिलेले आहेत. त्यामुळं निश्चित त्या ठिकाणी चंद्रकांतजी वानकर यांच्या परिवारासोबत आणि इथल्या मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत मला रंगपंचमीचा आनंद घेण्याचं भाग्य मला लाभलं, त्याबद्दल मी सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
दादा, खरं तर आज रंग जो आहे तो रंगपंचमीचा आहे, 4 तारखेचा रंग कोणता असेल?
4 तारखेचा रंग भगवा असेल, याच्यामध्ये शंका बाळगायचं कारण नाही.
तर प्रणिती शिंदे सातत्याने टीका करतायत आपल्यावरती की हे स्थानिक नाही आहेत, शिवाय एकेरी उल्लेख देखील आपल्यावरती केलेला पाहायला मिळाला.
फार मोठे लोक आहेत ते, माजी मुख्यमंत्र्याची लेख आहे ते, सोलापूरची लेख मुळात नाही आहे. मी या ठिकाणी सांगतो, त्यांनी माझ्यावर काही टीका केली, त्यांनी सोलापूरची अधोगती केलेली आहे. मी सोलापूरचा विकास करणार आहे. सोलापूरमध्ये विमानतळ सुरू झालं पाहिजे, सोलापूरमध्ये IT park सुरू झालं पाहिजे, सोलापूरमध्ये गारमेंट पार्क सुरू झालं पाहिजे, सोलापूरमध्ये टेक्स्टाईल पार्क सुरू झालं पाहिजे. त्यांना जितकं खाली उतरायचं आहे तितक्या उतरू द्या. त्यांनी यांच्या पक्षाच्या सोनिया मॅडम मोदीजींना खून का सौदागर म्हटले होते. मी फार छोटा कार्यकर्ता आहे, ते फार मोठे लोक आहेत. त्यांनी माझ्यावरती कितीही खालच्या पातळीची टीका केली तर मी सोलापूरच्या विकासाची लाईन सोडणार नाही आहे.
आपली संस्कृती म्हणून आज तुम्ही रंग खेळण्याला उतरलेला आहात मैदानामध्ये, मात्र आपले विरोधक जे आहेत ते अजूनपर्यंत कुठल्याही रंगामध्ये न्हालेले दिसत नाहीयेत. काय म्हणजे कशा पद्धतीने बघताय याला?
त्या लोकांना मुळात काही रंगाचं वावडं आहे. आम्हाला भगवा रंग खेळायला आवडतो, त्या ठिकाणी काही लोक दुखावतील म्हणून त्या ठिकाणी ते हिंदूंचे सण साजरे करत नाहीत.
आणि दुसरीकडे ते मंदिराचं दर्शन घेत आहेत, महाराजांचं दर्शन घेत आहेत.
सर्वप्रथम अभिमान आहे, हिंदू धर्म सगळ्याला स्वीकारतो, परंतु मला या ठिकाणी विश्वास आहे सोलापूरची हिंदुत्वादी जनता, सोलापूरमधील हिंदू, ज्यांनी हिंदूंना भगवा आतंकवादी म्हटलं, ज्यांनी हिंदू आतंकवादी म्हणून आम्हाला हिनवलं, त्या ठिकाणी हिंदूंना, जो हिंदू सगळ्यांना स्वीकारतो, जो हिंदू त्या ठिकाणी सर्व जगामध्ये जे काही निराश्रित लोक आहेत, जे त्या ठिकाणी वेगवेगळे लोक पीडित आहेत, अशा सगळ्यांना स्वीकारतो. त्या हिंदूंना हे आतंकवादी म्हणलेले आहेत, त्यामुळे इथला हिंदू कदापि या ठिकाणी सोलापूरची अधोगती करणाऱ्याला स्वीकारणार नाही, हा मला विश्वास आहे.
गेल्या 10 वर्षाचा हिशोब मागतायत काँग्रेसकडनं खासदार.
त्यांनी 70 वर्षाचा हिशोब द्यावा, आम्ही 10 वर्षाचा देतो. त्यांनी मध्यमध्ये काय कामं केले हे सांगावं. या ठिकाणी 1.5-2 महिन्याने या ठिकाणी यायचं, 2 दिवस फिरायचं आणि पुढच्या 1.5 महिन्यासाठी फोटो काढून न्यायचे, हा यांचा उद्योग आहे. साऊथ मुंबईत राहणारे सोलापूरचे कधी होऊ शकत नाहीत.
दादा, मोहिते पाटलांचं बंड जे आहे ते शमल्याची चर्चा आहे. स्वतः गिरीश महाजनजी देखील आज येत आहेत.
पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत, ते त्याची काळजी घेत आहेत आणि मला विश्वास आहे की मोठ्या मताधिक्याने माढा, सोलापूर आणि सर्व मतदारसंघ हे मोठ्या मताधिक्याने जिंकतील, हा मला विश्वास आहे.